नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत pm Kisan Yojana व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या दोन्ही योजनेअंतर्गत वर्षाला सहा सहा हजाराचं वितरण केलं जातं. तर आता यावर्षी या वितरणामध्ये वाढ होणार आहे. तरी ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देण्यात येणारा केंद्र व राज्य सरकारचा एकूण बारा हजार रुपयाचा निधी आता पंधरा हजार रुपये करण्यात येणार आहे. या संदर्भात लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती पुण्यात सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. शेतकरी सन्मान दिनानिमित्त कृषी महाविद्यालयात आयोजित कार्यक्रम ते बोलत होते. फडणवीस म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या हिताबाबत निर्णय घेत असून त्यांना आर्थिक मदत म्हणून pm Kisan Samman Nidhi योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तर योजना जी सुरू आहे pm Kisan, या वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तर या योजनेच्या लाभार्थ्यांना राज्य सरकारकडूनही नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत तितकेच अर्थात सहा हजार रुपये दिले जातात. दोन्ही योजना मिळून आता शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. तर पहिले मित्रांनो, दोन्ही योजना मिळून pm Kisan आणि सन्मान निधी योजनाची मिळून तुम्हाला आपल्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळत होते. आता दोन्हीची मिळून पंधरा हजार रुपये करणार आहेत असा निर्णय राज्य सरकारच्या विच विचाराधीन आहे. शाश्वत शाश्वत शेतीसाठी पारंपरिक शेती आणि आधुनिक विज्ञानाची सांगड घालणे आवश्यक आहे. तसेच रसायनाचा वापर टाळून विषमुक्त नैसर्गिक शेतीचा अवलंब केला पाहिजे. त्या पार्श्वभूमीवर आगामी तीन वर्षात पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र सेंद्रिय शेतीखाली आणण्यासाठी राज्य सरकारकडून नैसर्गिक शेती मोहीम राबविण्यात येत आहे. छोट्या शेतकऱ्यांना तांत्रिकीकरण परवडावे यासाठी विविध योजना राबवण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, छोट्या छोट्या शेतकऱ्यांना सगळं परव पर परवडावं म्हणून या ठिकाणी pm Kisan Yojana व नमो शेतकरी योजना आपल्याला गेले चार पाच वर्षापासून वार्षिक सहा सहा हजार रुपये म्हणजे बारा हजार रुपये भेटत असतात. तर आता या बारा हजाराहून पंधरा हजार रुपये आपल्याला येणार आहेत. हा निर्णय सरकार लवकरच घेणार आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका व चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.